शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम साजरे झाले. त्यापैकी एक म्हणजे म्हात्रे बाल उद्यानाचा उद्घाटन सोहळा. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर पश्चिम हद्दीतील 5 एकर जागेवर सुसज्ज म्हात्रे बाल उद्यानाचे उद्घाटन सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडले. या विशेष प्रसंगी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उद्यानाचे वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलापासून ते प्रौढांपर्यंत सर्व वयोगटांना निवांत वेळ घालवण्यासाठी हे एक आदर्श ठिकाण ठरणार आहे. उद्यानामध्ये विविध प्रकारची झाडे, आकर्षक फुलझाडे, हिरवळ असलेला विस्तीर्ण लॉन आणि आरामदायक बाकडे लावण्यात आले आहेत. लहान मुलांसाठी झोके, स्लाइड्स आणि खेळणी बसवण्यात आली असून त्यांना खेळताना आनंददायक आणि सुरक्षित वातावरण मिळेल याची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे. तरुणांना चालण्यासाठी आणि जॉगिंगसाठी ट्रॅकची सुविधा उपलब्ध असून सकाळ संध्याकाळच्या व्यायामासाठी हे उत्तम केंद्र ठरणार आहे. प्रौढ आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी शांत आणि निसर्गरम्य परिसरात आराम करण्यासाठी खास जागा तयार करण्यात आली आहे. हे उद्यान पर्यावरणस्नेही तत्वांवर आधारित असून सौर ऊर्जेवर चालणारे दिवे लावण्यात आले आहेत. तसेच येथील स्वच्छता आणि देखभाल नगरपालिकेच्या मदतीने नियमित केली जाणे गरजेचे असल्याचे मत वामनदादा यांनी यावेळी व्यक्त केले. उद्यानाचे उद्घाटन वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर त्यांनी उपस्थित नागरिकांच्या साक्षीने केक कापून आपला वाढदिवस साजरा केला व याप्रसंगी परिसरातील नागरिक, शिवसैनिक आणि स्थानिक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते जन्माला घातल्यानंतर या बेलवली परिसराचा जो कायापलट झाला तो त्यांच्या दोघांच्या आशीर्वादाने झाला असं मला की या ठिकाणी असं चांगलं उद्यान मी करेल, कारण की मी 2000 साली नगरसेवक झालो, या विभागातनं निवडून आलो. 2005 साली सुद्धा नगरसेवक या विभागातनं निवडून आलो. मी रमेशवाडीमध्ये जाऊन उभा राहिलो, त्या ठिकाणी निवडून आलो. निवडून आल्यामुळे त्या ठिकाणी मला नगराध्यक्ष होण्याची संधी भेटली आणि संधी भेटल्यानंतर पहिल्यांदा या बदलापूरचा चेहरा मोहरा त्या दिवसापासून बदलण्याचं काम तुम्ही बघा, 2011 नंतर बदलापूरची सर्व डेव्हलपमेंट झालेली आहे. 2007 नंतर या ठिकाणी गगनचुंबी इमारती उभ्या राहायला सुरुवात झालेली आहे. परंतु बिल्डिंग होत असताना इन्फ्रास्ट्रक्चर वाढतंय, पण त्या ठिकाणचे रस्ते चांगले पाहिजेत, चांगली उद्यानं पाहिजेत, चांगली पाण्याची सोय पाहिजे, चांगले आरोग्य सेवा त्यांना दिली गेली पाहिजे. या गोष्टीवर प्राथम्यानं आम्ही लक्ष दिलं. मला वाटतं या विभागामध्ये एवढी लोक राहत असतील, एका सुद्धा कुठच्या व्यक्तीला आमच्यावर सांगायला यायला लागलं नाही की आमच्या विभागात रस्ता बनवून द्या, आमच्या विभागात स्ट्रीट लाईट लावून द्या, आमच्या विभागात कचरा उचलला जात नाही, आमच्या विभागात पाणी येत नाही. नाहीये. कोणी काही आमच्यावर आरोप करत असेल त्यांनी आमच्या समोर यायचं आणि आमची एक जरी टपरी असेल, माझ्या 6 जेसीबी आहेत, 3 पोकलन आहेत. पहिल्यांदा मी माझी जेसीबी नेऊन तिथं टपरी सांगायची वामन म्हात्रे का तुकाराम म्हात्रे टपरी पहिल्यांदा मी नेऊन तोडणार. आणि जे आमच्यावर टीका करतात त्यांच्या लोकांच्या किती टपऱ्या आहेत ते आम्ही त्यांना दाखवतो. त्यांनी ती कारवाई केली तर नक्कीच हे बदलापूर शहर सुद्धा चायनाच्या लेवलला आणि आपल्या भारत देशाच्या लेवलला काही शहरं जी डेव्हलप झालेली आहेत त्या लेवलला जाईल. ससाने काका, तुम्हाला माहिती असेल या ठिकाणी 16-17 चाली झालेल्या, परंतु उपविभागीय अधिकारी मुंडारे साहेब त्यावेळेस होते, त्यांना सांगितले 54 एकर जागा ही गार्डनसाठी रिझर्वेशन आहे. त्या ठिकाणी वालवली आहे, वालवलीमध्ये 24 एकर जागा ही गार्डनसाठी रिझर्वेशन आहे. त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि ते काही निधी अभावी काही टेक्निकल चुका होत्या म्हणून ते कामाला थोडी संत गती होती. आता पुन्हा ती आम्ही पूर्ववत केलेली आहेत. त्याला सुद्धा 10 कोटी रुपयाचा निधी या राज्याचे नगरविकास मंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आता दिलेला आहे. निधी दिला, दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 कोटी रुपयाचा निधी दिला, तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा आता 1.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. जेणेकरून हे गार्डन आज आपण लोकार्पण सोहळा केलेला आहे, पण त्याचं मेंटेनन्स सुद्धा झालं पाहिजे. त्यातले लोक आहेत आपल्या घरी ससाने काका एखादा तुमची आई गावावरनं आली, तुमचे वडील गावावरनं आले, तुमच्या नातेवाईक गावावरनं आले, त्यांना विरंगुळ्यासाठी कुठेही बदलापूर शहरामध्ये जागा नव्हती. आज आपण रोज संध्याकाळी त्यांना विरंगुळ्यासाठी या उद्यानामध्ये आणून घेऊन फिरू शकता. नक्कीच तो आनंद, ते बोलतील माझा मुलगा, माझी सून, माझा नातू कुठतरी चांगल्यामध्ये तुमच्याकडचे झालेले रस्ते तुम्ही बघाल, अजून सुद्धा डांबरी रस्ते खड्ड्यातनं मुंबईची लोक जातात, पण तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरनं फिरत आहात, तुम्ही चांगल्या स्ट्रीट लाईट घालून रात्री प्रवास करत आहात. स्टेशनला जर उतरले तर मला वाटत नाही, पहिल्यांदा 2014च्या अगोदर तुम्ही बघितला की माझ्या भगिनी त्या ठिकाणी ट्रेननी उतरल्या का साड्या वर करून या ठिकाणी चालत येत होत्या. पण आज मी सांगितलेलं आहे त्यांनी ओपन या व्यासपीठावर यायचं, कोणी किती कामं केली आहेत याचा चोखनामा द्यायचा. मात्र फॅमिलीनी जर काम केलं नसेल या क्षेत्रामध्ये आम्ही कधीही निवडणूक लढवणार नाही असं आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो. कारण की आपण सर्व ज्येष्ठ नागरिक असाल, लहान विद्यार्थी असाल, माझ्या माता भगिनी असेल, त्यांनी आपल्या आरोग्यासाठी याचा उपयोग केला पाहिजे. मी कमीत कमी 70-80 देशामध्ये फिरून आलेलो आहे. त्यावेळेस बघतो आम्ही तिकडची उद्यानं बघतो. मी कालच 4 दिवसापूर्वी चायनाला होतो, पुशे म्हणून त्यांचे डिस्ट्रिक्ट होते, माझ्या हॉटेलच्या समोर याच्यापेक्षा मोठं उद्यान होतो. मी गटनेत्यांना सांगलो, गटनेते आपण 3 पिढ्या गेल्या तरी आपण त्यांची बराबरी करू शकत नाही. एवढे चांगले रस्ते, एवढे चांगले उद्यानं, तिथले एका फ्लावर ब्रिज बघाल, एक 200 मीटरचे रस्ते, तिथलं जर डेव्हलपमेंट प्लॅन बघाल तर आपण विचार सुद्धा करू शकत नाही. मी सांगितलं, मी माझा मुलगा, मुलाचं मुलं जरी केली तरी मला वाटतं तशी डेव्हलपमेंट आपण करू शकत नाही. आम्ही जरी आज व्यवसायात असलो, आम्ही पण बिल्डिंग बनवतो, पण त्यांच्या इकडचे बिल्डिंग बनवले तिथली लाईफ ही 80 वर्ष असते, ऑफिशियल लाईफ 80 वर्षापर्यंत असते, त्याच्यानंतर ती रिडेव्हलपमेंटला जाते. पण आमच्या इकडचे बिल्डर 20 वर्षांनी सर्व बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेलेत. मी नाही तुकारामला सांगतो, मी सुद्धा आमचे 2 RMC plant आहेत, आम्ही सुद्धा बिल्डिंग बघतो. आम्ही कस्टमरला सांगतो, जर आमच्याकडे घर घेतलं तुम्हाला 50 वर्ष ते बघण्याची गरज लागणार नाही, असं आश्वासन आम्ही त्यांना देतो आणि खरोखरच तसं काम आम्ही करून दाखवतो. कारण की एक घर घेताना त्या माणसाला किती वेदना असतात. 4 भिंतीमध्ये 500 550 स्क्वेअर फुटाचा घर घेणं हे सुद्धा आपल्या सामान्य नागरिकाला सोपं राहिलेलं नाही. पुन्हा ते 20 वर्षामध्ये जर रिडेव्हलपमेंटला गेलं, लोकांकडेच घर घ्यायला सांगा. आणि नक्कीच हे उद्यान तुकाराम म्हात्रे यांच्या संकल्पनेतून भारत पाटील नेहमीच असतात, आकाश सापटे नेहमीच लक्ष ठेवून होते. मी फक्त निमित्त आहे, पैसे मंजूर करण्याचं काम दिलं, पण मी एकदा सुद्धा या गार्डनला आलो नाही. फक्त DPR आणि मी फक्त ऑफिसमध्ये बघून मला हे असं उद्यान पाहिजे. त्या ठिकाणी मी कधी गेलो तर मला लॉस मेलेलं दिसलं पाहिजे नाही. मसने काका या ठिकाणी होते, मसने काकांचे त्यांना जी घरं होती ती घरं तोडली गेली, त्याच्या बदल्यात नगरपालिकेतनं BSOP 2 block देऊन त्यांची जबाबदारी मी घेतलेली आहे. म्हणून हे आज उद्यान मसने काकांच्या आणि त्याच्या कुटुंबांच्या मुळे आपल्याला या ठिकाणी उभं राहिलेलं दिसतंय. म्हणून त्या कुटुंबाची सुद्धा ते लोक शेती करायचे, तरी कुटुंब या ठिकाणी शेती करायचे आणि ही जागा रिझर्वेशन असली तरी सुद्धा आमच्या समाजातले जे गोरगरीब होते त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन ते होतं. म्हणून कोणाच्या पोटाची रोटी मात्र कुटुंबाला खेचून द्यायचे. मी त्यांना आव्हान करेन की जेवढं तुमचं नुकसान होईल त्याच्या 4 पट ही म्हात्रे फॅमिली तुम्हाला मिळून देईल, असं आश्वासन मी त्यांना आजच्या दिवशी देतो. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो की मी 7.5 वर्ष या नगरपालिकेवर एक हाती सत्ता शिवसेनेची होती. पुढील 5 वर्षात जर आली तर मी PPP वर जसं इमाजिका सारखं वॉटर पार्क केलेलं त्या उर्वरित जागेमध्ये आपण इमाजिका सारखं वॉटर पार्क त्या ठिकाणी करणार आहोत. शांतीनगरची जितकी 700 750 घर आहेत, PMYच्या बिल्डिंग त्या ठिकाणी चाललेल्या आहेत, सर्वांना त्या ठिकाणी घर फुकट मिळवून देण्याचं काम वामन म्हात्रे आणि त्याचं कुटुंब आणि आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी करणार आहोत. झोपडपट्टी मुक्त हा आपला प्रभाग आपल्याला करायचा आहे, त्यासाठी सर्वांची साथ आम्हाला पाहिजे. बघा, आम्ही एखादी गोष्ट तुमच्याकडे तळमळीने करतो तर नक्कीच तुमचं सुद्धा कर्तव्य लागतं का आम्हाला काहीतरी द्यायचं, अशी जी दुबाव न करता हे निधी मंजूर व्हायचे. तर नक्कीच आज आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलेला आहात. हे लोकार्पण आज आम्ही करून तुम्हाला दिलेलं आहे. याचा चांगला उपयोग आपण आपल्याच्या हेल्थसाठी कराल एवढीच अपेक्षा आपल्याकडनं करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, काय सांगाल? एक जी जागा होती भूमाफियांच्या घशात चाललेली होती, मात्र ती परत मिळवून तिथे असं सुंदर उद्यान आपण साकारलेलं आहे, काय सांगाल?
आपण स्वप्ननगरीचा पुढचा भाग बघितला. या ठिकाणी कमीत कमी 25 चाली या एका मुंबईच्या अनधिकृत माणसाने केलेल्या होत्या. मग त्यावेळेसचे उपविभागीय अधिकारी मुंडारे साहेब यांच्या मी लक्षात आणून दिलं आणि त्या चाली आम्ही त्यावेळेस तोडून टाकल्या आणि लगेचच आम्ही या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये ही रिझर्वेशन जागा होती गार्डनसाठी, त्यासाठी कमीत कमी 24 एकर जागा, या 24 एकर जागेचा फर्स्ट पार्ट आपण 5 एकरमध्ये हे गार्डन बनवण्याची सुरुवात केलेली आहे आणि कमीत कमी त्याला असा 4.5 कोटी रुपयाचा निधी माननीय जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्या पैशातनं हे उद्यान आम्ही तयार केलेलं आहे. मला वाटतं हे बदलापूर नगरपालिका हद्दीतील एकमेव उद्यान असेल तर हे असं सुसज्ज उद्यान आहे. फक्त आता याची देखभाल करणं ही मोठी नगरपालिकेची आणि आमच्या सर्वांची कसरत आहे, कारण एवढं मोठं उद्यान विकसित केलेलं आहे आणि त्याचं मेंटेनन्स झाला नाही तर मग त्याचं बदलावरचे जे उद्यानं जी बनवून कोपऱ्यात पडलेली आहेत तसं या उद्यानाचं आम्ही होऊ देणार नाही. नक्कीच इथले जे रहिवासी आहेत, नागरिक आहेत आणि बदलापूरच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या सहलीसुद्धा या गार्डनमध्ये येऊ शकतात. याच्याचवरती आपण बाळासाहेब ठाकरे स्मारकसुद्धा आपण 24 एकरमध्ये काम चालू आहे आणि ते सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये या 6 महिन्याच्या आत ते सुद्धा आता त्याला 10 कोटी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो वर्क ऑर्डर झाल्या झाल्या त्याचंसुद्धा काम पूर्ण होईल आणि ही दोन्ही गार्डन इथल्या सर्व बदलापूरला एक आदर्श गार्डन, म्हणजे काही लोकं बोलतात की आमचा विभाग बघून बघा, पण मी त्यांना सांगेन की हे आता तुम्ही उद्यान येऊन बघा आणि नंतर सांगा आमचा बेलवली वडवली परिसर कसा आहे. तसंच आम्ही विद्यापीठ या ठिकाणी आता 3 कोटी रुपयाचा निधी स्वर्गीय रघुनाथजी पाटील साहेब उद्यान यांच्या नावाने त्या ठिकाणी एक उद्यान तयार करणार, ते सुद्धा एक पुढच्या आठवड्यात त्याचं भूमिपूजन होऊन ते सुद्धा मोठ्या जोमाने त्या ठिकाणी करणार आहे. कारण की सर्वे नंबर 102 ही सरकारी जागा होती आणि त्या ठिकाणी काही प्रायव्हेट जागा होत्या. या जागेवर कुठच्या प्रकारचं अनधिकृत बांध होऊ नये हा आमचा पहिल्यांदा हे होतं आणि ती पूर्णच्या पूर्ण आम्ही गार्डनिंग या ठिकाणी करणार आहोत. माझं तर असेल का की PPPवर या ठिकाणी आम्ही प्रस्ताव करून चांगलं वॉटर पार्क, इमॅजिनासारखं वॉटर पार्कसुद्धा या ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे आणि लवकरात लवकर आमची शिवसेनेची एक हाती सत्ता आल्यावर या नगरपालिकेवर ते सुद्धा याच गार्डनच्या बाजूला तुम्हाला केलेलं दिसेल.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.